कळमेश्वर तहसील कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांचा धडक लोक दरबार, नदी प्रदूषण आणि अतिक्रमणाविरोधात कडक कारवाईचे आदेश. कळमेश्वर तालुक्यातील जनसामान्यांच्या प्रलंबित समस्यांचा तातडीने निपटारा करण्यासाठी आणि प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता आणण्याच्या उद्देशाने नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी सोमवारी कळमेश्वर तहसील कार्यालयात थेट लोकदरबार भरवला. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी चार ते पाच या वेळेत पार पडलेल्या या विशेष जनसंवाद कार्यक्रमात जिल्हाधिकाऱ्यांनी तालुक्यातील विविध भागांच्या कामकाजाचा सखोल आढावा घेतला आणि तक्रारकर्त्या नागरिकांशी थेट संवाद साधून प्रशासकीय यंत्रणेला त्वरित कार्यवाहीचे कडक निर्देश दिले. या महत्त्वपूर्ण जनसंवाद कार्यक्रमाच्या व्यासपीठावर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, अप्पर जिल्हाधिकारी प्रवीण महिरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कमल किशोर फुटाणे, जिल्हा कृषी अधिकारी श्री मनोहरे, उपजिल्हाधिकारी सचिन गोसावी, जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता श्रीमती इखार आणि महसूल मंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी सुभाष चौधरी यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमुळे अनेक तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणींवर जागीच तोडगा काढणे शक्य झाले. मांडवी गावातील मातोश्री पांदन रस्ता, पिण्याचे पाणी व दवाखाना इमारत हा विषय घेत कार्यक्रमात वरोडा ग्रामपंचायतीच्या सरपंच संगीता वासनिक यांनी परिसरातील एका गंभीर समस्येकडे जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष वेधले. कळमेश्वर औद्योगिक वसाहतीमधील काही कंपन्यांकडून रसायनयुक्त दूषित पाणी थेट खडक नदीत सोडले जात असल्यामुळे ब्राह्मणी, वरोडा, झुनकी, सिंदी, सावळी, बोरगाव आणि धापेवाडा या आठ गावांमधील चंद्रभागा नदीचे पाणी विषारी झाले असून ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरी प्रदूषित झाल्या आहेत. या मुद्द्याची जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन प्रदूषण करणाऱ्या उद्योगांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश संबंधित यंत्रणेला दिले. थेट जनसंवाद कार्यक्रमात जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांच्या समस्या अत्यंत संवेदनशीलतेने ऐकून घेतल्या. यावेळी त्यांच्याकडे एकूण अकरा निवेदनं प्राप्त झाली, ज्यामध्ये कळमेश्वर औद्योगिक परिसरातून वाहणारे दूषित पाणी, वाढते वायू प्रदूषण, महामार्गावरील मोठे अतिक्रमणे हटवणे आणि पांदन रस्ते मोकळे करणे या मागण्यांचा प्रामुख्याने समावेश होता. जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून तातडीने कठोर पावले उचलण्याचे निर्देश दिले. त्यांनी सेवा हमी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणे, जनतेची कामे विहित वेळेत पूर्ण करणे, शेतीविषयक ॲग्रोस्टॉक प्रणालीची अंमलबजावणी आणि विकास कामांचा दर्जा राखण्यावर विशेष भर दिला. या बैठकीला कळमेश्वर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री मोटवाणी, भूमी अभिलेख अधीक्षक मिलिंद शिंदे, वन परिक्षेत्र अधिकारी प्रवीण शिरपूरकर, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आकाश सुरडकर, बांधकाम अभियंता ऋषिकेश गजभिये, पोलीस निरीक्षक मनोज काळबांडे, कृषी विभागाचे प्रशांत राऊत यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्या प्रिया मानकर पटले, सचिन ठोंबरे, विज्जू ठोंबरे आणि तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे नेटके आयोजन तहसीलदार विकास बिक्कड, नायब तहसीलदार संदीप तडसे, पूजा जाधव, बिलाल खान आणि तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी वृंदाने केले. CT India News साठी प्रतिनिधी चंदू मडावी.